चीनच्या बळजबरीविरुद्ध तिबेटियन नागरिकांचा आक्रोश या भिंतींवर चितारलाय. तिबेटियन नागरिक व बुद्धिस्ट दलाई लामांचा आशीर्वाद घेण्यासाठी इथे येतात. बुद्धासोबतच अवलोकितेश्वर आणि गुरु रिम्पोचे यांचे ब्रॉन्झ.
तर काका मस्त वाटायचं.
Good morning from McLeod Ganj. Snow cover mountain दिसतोय बघा. आता ऊन जास्त आलंय, अर्ली मॉर्निंग छान वाटलं असतं. आणि हा आमच्या बाल्कनीतून दिसणारा व्ह्यू असा आहे. आणि ही विंडोमध्ये दिसते ना, ही धौलाधार रेंज आहे बघा. स्नो कव्हर माउंटन दिसत आहेत तुम्हाला, ह्याला म्हणतात धौलाधार रेंज हिमालयाची. आणि हा जो ढग दिसतोय त्या ढगाखाली जो डोंगर आहे त्याला म्हणतात ट्रिउंड. ट्रिउंडचा ट्रेक खूप फेमस आहे. त्या ट्रिउंडवरून पूर्ण सगळी धौलाधार रेंज पाहायला मिळते. आणि या इथे पुढे सुद्धा एक स्नो कव्हर माउंटन आहे बघा, त्या इथे दिसतोय बघा. Welcome back to another vlog. मित्रांनो, HIMACHAL प्रदेशची टूर करतोय आपण विथ फॅमिली. आणि आज HIMACHAL मध्ये आपण मॅक्लोडगंज आणि DHARAMSHALA एक्सप्लोर करणार आहोत. चला फ्रेश होऊया पटापट. हा हॉटेलच्याच एका बाजूने ना मेन रोडवरच आहे बघा, हे आहे कालचक्र टेम्पल. इथे जायचंच आहे आपल्याला. आणि या इथे पुढे 300 मीटरवर दलाई लामा टेम्पलसुद्धा आहे. चला नाश्ता करूया आणि पटापट साईट सीनला निघूया. पराठे आणि अचार, हे बघा नाश्ता आम्ही सगळ्यांनी रूममध्येच मागवलाय. छानपैकी बसून सगळे नाश्ता करतोय. कसं आहे, चांगलं आहे? छान. चला नाश्ता करून घेतो आणि मग साईट सीनला निघायचं आपल्याला. चला गाडी न घेता सगळ्यात पहिल्यांदा चालत जायचं आपल्याला कालचक्र टेम्पल. कालचक्र मंदिर समोरच आहे. हां, सगळं जवळजवळ आहे. ओम मणे पद्मे हुम असं म्हणायचं.
काय बोलत आहे?
ओम मणे पद्मे हुम.
झिंग करत आहे.
कालचक्र टेम्पल बघून आम्ही सगळे दलाई लामा टेम्पलला चाललोय. आणि वाटेत ना तुम्हाला रूट आहे ना, चालतच सगळं आहे जवळ 300 मीटरवर तिथून. शॉपिंग पॅराडाईज आहे तिकडे बघा, काय नाही आहे, सगळे ऑप्शन आहेत शॉपिंगसाठी. दलाई लामा टेम्पल आलोय, चला इथूनच जायचं सगळ्यांना. ठीक आहे. चीनने तिबेटवर आक्रमण केल्यानंतर तिबेटचे धर्मगुरू सर्वेसर्वा दलाई लामा येथे आश्रयास आले. 1959मध्ये मंदिर बांधले गेले. तिबेटियन जनतेचा आक्रोशच जणू येथील भिंतींवर कोरलाय. हजारो तिबेटियन निर्वासितांचे आध्यात्मिक आणि राजकीय केंद्र म्हणजेच दलाई लामा मंदिर. जगाच्या कानाकोपऱ्यातून आलेले तिबेटियन तसेच बुद्धिस्ट दलाई लामांचा आशीर्वाद घेण्यासाठी इथे येतात. व्यक्तीला परमात्म्याशी एकरूप करून आध्यात्मिक अनुभूती देणारे हे स्थान. आतमध्ये प्रसन्न मुद्रा असलेला गौतम बुद्धाचा सोन्याने आणि ब्रॉन्झने घडवलेला पुतळा पाहायला मिळतो. त्यासोबतच पाहायला मिळतात अनेक सुंदर सुंदर पेंटिंग्स. बुद्धासोबतच अवलोकितेश्वर आणि गुरु रिम्पोचे यांचे सुद्धा पुतळे पाहायला मिळतात.
हा, दलाई लामा टेम्पलमधून छान व्ह्यू दिसतो बघा.
मला पहिला घेऊ शकतो मी आता टी शर्ट वर.
स्वप्नीलला पहिला फ्रेममध्ये घेऊया, कारण आता बनियानवरच तुम्ही त्याला बघितलं, आता तो टी शर्टमध्ये बघा. सगळ्यांनी दर्शन घेतलंय छान, आणि काकांनी आमच्या इथे महाप्रसाद पण घेतलाय, तिथे सुद्धा हा लाभ घेतलाय आम्ही.
छान आहे.
<laughs> छान आहे. हा, आणि बघा समोरच आहे ना स्कायवे आहे, DHARAMSHALA स्कायवे आहे. आणि या स्कायवेचं ते गंडोला काय म्हणतो आपण दिसतोय बघा.
Gondola ride.
मग करायची गंडोला राईड? कोणाकोणाला करायची गंडोला राईड? चला मग जाऊया DHARAMSHALA स्कायवेला. ते छान वाटते ना ते.
छान आहे.
DHARAMSHALA स्कायवे. चला तिकीट्स घेऊया. 700 रुपये तिकीट आहे रिटर्न. DHARAMSHALA स्कायवे. जर तुम्ही रिटर्न तिकीट काढली तर रिटर्न तुम्ही 3 दिवसात कधी येऊ शकता. म्हणजेच तुम्ही धरमशालावरून मॅक्लोडगंजला गेलात, तिथे राहिलात तर 3 दिवस राहून पण रिटर्न येऊ शकता. आपला गंडोला रेडी आहे, चला.
होईल होईल.
हे डोअर ओपनच आहे. झाला झाला बंद.
हे पण नाही झालं.
तो इथे आला की
Okay ready. Ganpati Bappa.
एक्सपिरियन्ससाठीच बसलोय आपण.
Wow, road बघ कसा दिसतोय तो. 12 मिनिटात आम्ही मॅक्लोडगंजवरून धरमशालाला आलो. तिथे पण तुम्ही पॉईंट्स करून नंतर रिटर्न जाऊ शकता 2-3 तासानंतर. पण आम्ही उद्या डलहौसीला जाताना DHARAMSHALA साईट सीन करणार आहोत, त्यामुळे आम्ही आता रिटर्न चाललो आहे. कारण सगळ्यांना फॅमिली मेंबर्सना फक्त ही गंडोला राईड जी आहे रोपवे ते एन्जॉय करायचं होता.
हो,
आणि ॲक्च्युली वर्थ आहे. 700 रुपये रिटर्न तिकीट आहे, पण तुम्हाला संपूर्ण DHARAMSHALA McLeod Ganj पूर्ण तुम्हाला व्ह्यू मिळतो.
छान एक्सपिरियन्स.
छान एक्सपिरियन्स आहे. तर चला रिटर्न आता. तुम्ही इथे आलात की टी गार्डन्स, स्टेडियम वगैरे सगळं पाहून पण जाऊ शकता. आरामात जा.
चलो ऑल the best, चलो बाय.
इंजिनियर बरोबर नाही बसले ना. तर काका मस्त वाटत एकदम. तिकड.
Okay, back to McLeodganj.
सर्वात बेस्ट Scooty.
हा इथे.
किती 12-12 24 मिनिटात रिटर्न आलो ना आपण, म्हणजे अर्धा तास फुल टाइमपास. हो,
घास.
स्कायवॉक करून आल्यानंतर आता भूक लागली आहे. पंजाबी धाबा इकडे, प्युअर व्हेजिटेरियन. आज व्हेजमध्ये आम्ही मागवलं आहे मटर मशरूम आणि हे काय बाप्पा, मलाई कोफ्ता. हे अचार आहे ना, हे मस्त वाटतं खायला. काय मागवलं तुम्ही? जेवण करून आलो हॉटेलमध्ये. दुसरा रूम दिला त्यांनी, जरा छोटा रूम आहे, कारण 2 दिवस आम्ही स्टे मागितलेला ना, तर काल त्यांनी एमर्जन्सी तो दिला होता रूम, पण आज थोडा छोटा मिळाला. ठीक आहे, ॲडजस्ट करू, काय हरकत नाही. पण बघा व्ह्यू आहे मस्त, छान डोंगर पण दिसत आहेत तिथून. हा व्लॉग आपण 2 पार्टमध्ये करणार आहोत. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये उर्वरित McLeod Ganj एक्सप्लोअर करताना. तोपर्यंत बाय.